नमस्कार सर्व शेतकरी बांधवांसाठी. आता आपण आलेलो आहोत आपल्या भुईमुगाच्या पिकामध्ये. भुईमुग आणि हावरी हे आपल्याला या ठिकाणी पाहता येईल. आपल्या एस पी के सुभाष पाळेकर कृषीमधील हे भुईमुग पीक आहे. आम्ही शेतकरी नाव सुनील किसन डफळ, मुक्काम पोस्ट धामारी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. संपर्क नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास बावीस झिरो आठ अठ्ठ्याण्णव. या ठिकाणी आपल्याला पाहता येईल, आत्ता अर्ध्या ते एक तासापूर्वी पाऊस पडून गेलेला आहे आणि बघता येईल भुईमुगाच्या पिकामध्ये किती सच्छिद्रता तयार झालेली आहे. पावसाचा पाण्याचा एक थेंब या ठिकाणी आता शिल्लक नाही आहे. पाहता येईल संपूर्ण शेतामध्ये अगदी जोमानं भुईमुगाचं आणि हवरीचं, हवरी त्याच्यामध्ये आंतरपीक आहे, तीळ आपण त्याला म्हणतो. आता आपल्या क्षेत्रामधील आणि शेजारच्या क्षेत्रामधील एक फरक दाखवण्यासाठी मुद्दाम व्हिडिओ बनवत आहोत. या ठिकाणी जीवामृतचे बॅरल आहेत आणि समोरच्या बाजूला पण असतात, ज्या ठिकाणी आपण बाजरी आणि दुसरा भुईमुग केलेला आहे. तर पाहता येईल आता हे आपलं क्षेत्र या ठिकाणी बाजरीचं समोरच्या बाजूला आणि खाली हे समोरच्या बाजूला या ठिकाणी बाजरी आहे, गावरान बाजरी, आणि या ठिकाणी भुईमुगाचं आहे. आणि हा रस्ता आहे, रस्त्याच्या खाली बघा जमिनीमध्ये तलाव साठलाय, जो आपल्या पद्धतीमध्ये शेती करत नाही, तर पाणी किती मोठ्या प्रमाणावर साठलंय आपल्याला पाहता येईल. खालची सगळी क्षेत्र की ज्या ठिकाणी वापसा कंडिशनच होत नाहीये, त्यामुळं हा महत्त्वाचा बदल आहे. त्यानंतर अजून एक छोटासा फरक शेतकऱ्यांना दाखवायचा आहे. आता हे आपल्या भुईमुगाच्या शेजारी हे गवत आहे बघा, हत्ती गवत म्हणतात त्याला आमच्या सगळीकडं, किंवा आमच्या इथं गिन्नी गवत म्हणतात किंवा नेपियर पण काही लोक म्हणत असतात. हे ॲक्च्युली गुजरातवरून आम्ही आणलेलं आहे. गुजरातचे गीर बन्सी गीर गोशाळेमधून ते आणलेलं आहे गोपालभाई सुतारे यांच्याकडून. त्याचं फार महत्त्व आहे. हे नेपियर घास आहे ना, अतिशय जलद वाढतो बघा. हे आणि ही लाईन आणि ह्या बाकीच्या लाईन एक साथ कट केलेल्या होत्या, आपल्याला पाहता येईल. हे आपलं साधं नेपियरचं गवत आहे, इथं जवळपास शेतकऱ्यांकडून आम्ही घेतलेलं होतं लागवडीसाठी. आता या दोन्हींची एक साथच कटिंग केलेली आहे बघा. आता किती मोठा फरक आहे याच्यामध्ये. हे गवत अगदी गुडघ्यापर्यंत सुद्धा येत नाही बघता येईल आपल्याला, किती छोटं राहिलेलं आहे. परंतु हे गवत बघा डोके इतकं वाढलेलं आहे, आपल्याला पाहता येईल. डोके एवढे याची उंची झालेली आहे.
फार चांगला आहे हे गवत. याचं आम्ही आता अजून एक क्षेत्र लावलेलं आहे आणि त्याच्यानंतर पुढचं पण क्षेत्र लावले. दोन वर्षापूर्वी आम्ही ते आणलेलं होतं. आपल्याला पण संधी मिळाली तर बन्सी गीर गोशाळा इथून तुम्ही हे गवत आणू शकता किंवा आमच्याकडे पण ते तयार झालेले आहे, तर आपण इथनं सुद्धा आमच्याकडून पण ते घेऊन जाऊ शकता. ते सगळ्यांसाठी मोफत सेवा असते. आपल्याला फक्त शेतावरती येऊन ते घेऊन जावं लागेल, कारण पार्सल सुविधेमध्ये त्याची पाठवणं अवघड पडतं. हा एक बदल शेतकऱ्यांसाठी सांगायचा होता, कारण गायींसाठी चारा अतिशय उत्तम प्रकारचा होतो, ते पण विलायतीमध्ये ते मोडत नाही आहे, गावरानीमध्येच मोडतं. त्यामुळं याचा शेतकऱ्यांनी फायदा घ्यावा, फार उत्तम आहे. आणि त्याची काडीसुद्धा आहे ना, देठासकट खालच्या जाड काडीसुद्धा गाई खातात, कुट्टीसुद्धा करायची आवश्यकता नसते. आता आपण पुढच्या बाजूला जाऊया. तिकडं सुद्धा बाजरी, गावरान बाजरी, भुईमुग आणि हावरी एकत्र केलेली आहे. त्या शेतामध्ये आता आपण जाऊया. पहा, आता आपण समोरच्या शेतामधून वरच्या बाजूला आलेलो आहोत. या ठिकाणी आपण नेपियर घास पाहिला, हत्ती गवत, आणि इकडं गावरानी बाजरी आहे प्लॉट. आता आपण बाजरी, भुईमुग आणि बघता येईल इथं सुद्धा आहे ना, आपल्या एस पी केमध्ये मोकळं शेत आहे. पाणी किती प्रमाणात राहिलंय पाहता येईल. पाणी संपूर्ण जिरून गेलंय, थोडं थोडं या ठिकाणी राहिलंय, पाहता येईल आपल्याला. संपूर्ण पाणी जमिनीमध्ये मुरून गेलेलं आहे. या ठिकाणी मिरचीचं आहे. समोरच्या बाजूला आपण जातोय आता, पाहता येईल. आता आपण हे भुईमुग, हावरी आणि आपण पक्षी थांबे म्हणून गावरानी बाजरी या ठिकाणी केलेली होती. आता हे जवळून दाखवतो. हे पहा, या ठिकाणी भुईमुग आहे आणि या ठिकाणी हावरी आहे. पाहता येईल बघा, तिळाला सुद्धा किती बोंड लागलेत, अगदी खालपासून वरपर्यंत. आणि ही गावरानी बाजरी पक्षी थांबे म्हणून आपण केली होती. खरं पाहिलं तर गावरानी बाजरी आणि याच्यामध्ये गावरानी मक्का पण केलेली आहे बघा. ह्या मक्केला कुठल्याही प्रकारची कीड येत नाही. आपण बघा बाजारातून आणलेली मक्का आहे ना, अशी पेरली की सातव्या आठव्या दिवशी उगून येत नाही, तर त्याच्यामध्ये ना गाभ्यामध्ये ना खोडकीड पडते. तर असे कोणत्याही प्रकारची कीड आपल्याला आहे ना ह्या गावरानी मक्केमध्ये दिसत नाहीये. हे गावरानी मक्केचं सुद्धा आहे ना बीज आम्ही आता संकलन करतोय. आपल्याला कोणाला पाहिजे असेल तर आपण मागू शकता. बघा आता या ठिकाणी हे तुऱ्यावरती आलेली ही मका, आणि पानांची आपण साईज पाहू शकता आणि त्यांचा रंग पहा आणि त्यांच्या रेषा पण पाहता येतील की गावरानी मकेचं एक नाही का स्वरूपच वेगळं असतं. आणि हे आता त्याला आलेला तुरा तुरा सदा किती भारदस्त पडलेला आहे आपल्याला पाहता येईल. बरं लक्षामध्ये आलं. गावरानी मक्का आपण बीज आम्ही आता तयार करतोय, आपण ते आमच्याकडून मागवू शकता. बाजरीचंही बीज आमच्याकडे तयार झालेलं आहे. गावरानी तिळाचंही बीज तयार आहे. भुईमुगाचं अजून तयार नाही आहे, ते तयार झाल्यानंतर आम्ही आपल्यासाठी देऊयात. हे सर्व पाहण्यासाठी हा व्हिडिओ आजचा तयार केलेला होता. आता खाली लक्षात येईल की भुईमुग आहे. काय होतंय, जास्त बाजरी मोठी झाल्यामुळं लक्षात येत नाही आहे, परंतु असं पाहिल्यानंतर लक्षात येते. सद्यस्थितीमध्ये गावरानी मक्का पाहता येईल, बाजरी व तीळ आमच्याकडं बीज उपलब्ध आहे. बीजासाठी संपर्क करू शकता अठ्ठ्याण्णव पन्नास बावीस झिरो आठ अठ्ठ्याण्णव. आमचं नाव आहे सुनील किसन डफळ, मुक्काम पोस्ट धामारी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. आणि यूट्यूबचा चॅनल आहे Sunil Daphal नैसर्गिक शेती फार्म या नावाने चॅनल आहे. धन्यवाद सर्व शेतकरी बांधवांसाठी.